आणि सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट साहेबांचा जर बघितला तुम्ही पंधरा मिनिटांना या आपण साहेबाला बोलू आपण असं मी दाखवायू साहेब प्रकरण प्रलंबित आहे न्यायप्रविष्ट आहे आणि याच्यापेक्षा कायदा मोठा आहे माणूस मोठा नाही हेही मी त्यांना सांगितलं साहेब जर आम्ही चुकीचे असेल तुम्ही कमिशनर बोलवा बांधकामाची परवानगी बघा जर बांधकामाची परवानगी आम्ही इथून निघून जातो आणि तुमचं तुम्ही काम करा आणि जर तुम्हाला कामाला मदत लागाल तर आम्ही मदत करू आम्ही कुठे नकार दिला का साहेब तीन वर्षापासून प्रकरण प्रलंबित आहे तर माझं एवढंच म्हणणं आहे यामध्ये गैरकायदेशीर अतिक्रमणाला प्रोटेक्ट करण्यासाठी या आयुक्त साहेबांनी मदत केलेली आहे याच्या विरुद्ध कायदेशीर मार्गाने कारवाई करायची डिस्ट्रिक्ट्याने है आपण डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट जे बग्याची भूमिका घेत होते समर्थन आयोज साहेबांच्या माझा साहेबांचा परिचय नाही बग्याची भूमिका घेत होते गाडीमध्ये बसून जसा सरकार म्हणते ना चौकशी लावून नंतर बघू समित्या नेमो या तुम्ही बैठक करून कायद्याची प्रणाली आहे लोकशाहीची प्रक्रिया आहे परंतु तुम्ही एखाद्या गैरकायदेशीर कृत्याला जर असा पाठराखण करत असाल तर समाजात असंतोष निर्माण होणार उद्रेक निर्माण होणार आणि त्या उद्रेकाला साहेब पण थांबू शकत नाही आज पोलिसवाल्या कदम साहेब होते पीआय साहेब आम्ही बोलत बसतो तिथे साहेबांनी समजवला आम्ही साहेबाशी चर्चा झाली चर्चेने मार्ग सुटतो परंतु चर्चा करण्यास तयार नाही सगळा फोन फटा घेऊन तिथे उपस्थित झाला सर आता हे ठोक पाठा कोणाच्या याच्यावर आला कमिशनर साहेबांनी कशा आदेश देऊन पाठवले हो त्या गैरकायदेशीर प्रोटेक्शनसाठी एसडीएम साहेबाला कोण दिला निर्देश आपण दिले तर त्यांना निर्देश द्या स्पॉट वर जा एवढा गंभीर प्रकरण आहे दत्तू शिवाडे साहेब सर डिव्हिजन ऑफिसर यांनी हाताळले आहे सर सगळं प्रकरण झाला आपण शांतता कायम ठेवली आणि आजही आम्ही आपल्या दरबारात देशासाठी चालू की लोहित शाही ही हत्या व्हायची त्या प्रकरणामध्ये गंभीरतेने लक्ष घालून असंतोषाचे वातावरण निर्माण होणार शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्यामुळे माझी विनंती आहे सर्मान्य सा साहेबांना की या कमिशनर साहेबांना जे म्युनिसिपल कमिशनरच्या एका चुकीमुळे एवढा उद्रेक शहरात झाला आता सगळ्यांना आपल्याला सुट्टीच्या दिवशी बसावा लागला कायदा सुविधा आणि मुख्य गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेस अनुचित प्रकार हाताळण्याचा आणि त्याच्यामध्ये कोणताही प्रकार घडू नये त्या अनुचित प्रकाराला आडा घालण्याचं काम आमच्या समाजाने घेतले आहे आम्ही केलं तसं आम्ही बोललो संवाद साधला पी आय साहेबांशी बोलणं झालं पी साहेबांनी म्हटलं बघा प्रवृत्ती बघा आता एवढे एवढे मोठे अधिकारी बसलेले आहेत आणि त्यांची प्रवृत्ती बघा केवढा अर्जंट काम आला त्यांना मुख्यमंत्र्यांचा फोन आला आणि मुख्यमंत्र्यांचा फोन आला तर एवढा मोठा विषय काय असेल त्याची सिरियसनेस वाटायला गेली साहेब बोला तर माझं एवढंच म्हणणं आहे साहेब डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहे लोकशाहीची हत्या इकडे झालेली आहे एक गैरकायदेशीर दाव्याला कायदेशीर करण्याचा प्रयत्न या करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये पोलिसांचा वापर करण्यात आला त्यामध्ये महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा वापर करण्यात आला आणि स्वतः सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आणि तालुका मॅजिस्ट्रेट त्या त्या हत्येचे साक्षीदार आहेत त्यांनी त्याला मुख संमती दिली मी आजी आडमार म्हणतो जर त्यांच्याकडे बांधकाम परवानगी असेल घर खात्याची ना हरकत असेल तर आम्ही स्वतः सगळे मिळून त्यांना मंदिर बांधायला देतो आम्ही मदत करतो त्यांना आणि पूर्वीपासून जर तुम्ही आमचा खंडक बघितला आम्ही कुठेही त्याला नकार दिला नाही मंदिर बांधायला म्हणजे आमचं म्हणणं एवढंच आहे की जे लोकशाही चेंपिया झाली या कमिशनर विरुद्ध महानगरपालिकेच्या कायदा सुव्यस्थेबद्दल त्याच्यावर आता आय एफआयआर करण्यात येईल की कशा प्रकारे आणि जो आनंद भरोसे प्रत्येक गोष्टीमध्ये शहराचं वातावरण कसं खराब करायचं आपण पाहतायत मीडियामध्ये सगळ्यांमध्ये त्याच्या विरुद्ध सुद्धा कारवाई करण्यात यावी कायदेशीर नाहीतर आम्ही सुद्धा साहेब बीजे बीजेपौर जाऊ आणि त्याच्यासारखे लेबल लावून येऊ आणि अशा प्रत्येक उभा राहणार आहे का कायदा मोठा आहे माणूस मोठा नाही तर कायदेशीर कारवाई करावी या मार्गासाठीच आम्ही आलो आणि जे अतिक्रमण तिथे त्यांनी केलेलं आहे ते फेसिंग ते आता महानगरपालिकेने काढावी असे आदेश करण्यात आले कारण की गैरकायदेशीर अतिक्रमण काढण्याचा अधिकार मुंबई बॉम्बे म्युन्सिपल कॉर्पोरेशन त्यांना आहे त्यांनी घटना भरावा त्यांच्या विरुद्ध ते आनंद भरोसऱ्याचं काय काम सात पुरातून वसमत रोडला काय काम याच्याबद्दल पोलिसांनी शहर केली तीनशे ते चारशे लोक जमा झाले सगळ्यांची जेव्हा मी कदम साहेबांना सांगितलं ते लोक गुन्हा करून म्हणजे तुम्ही एक दबावशाही म्हणजे खट कारस्थान करून यांना मदत करून गैरकायदेशीर दावा प्रतिकूल करण्याचा प्रयत्न करत करतायत त्याचा सा एक चांगलं उदाहरण आहे आणि जगात जर्मनी भारतात परभणी सारखा हा एक चांगला उदाहरण व्हायचा आहे माझा एवढंच म्हणणं या प्रकरणामध्ये की आपण जिल्हा दलाधिकारी या नात्यानं कमिशनर विरुद्ध कारवाई करून त्यांना ताकीद द्यावी की जे ज्या प्रकरणामध्ये जाती द्वेष पसरवतो त्यामध्ये लक्षपूर्वक लक्ष घालून तुम्ही त्यांनी हे करावं आधी त्यांनी ते, ते शंकर मंदिरचा मस्जिदचा टेम्पल करून टाकला टी लिहून टाकला ते डी रोड पेपरांमध्ये आमच्या लोकांना शिक्षण नाही कोणाला ना माहीतच नाही आता जे सुद्धा त्यांनी बघितलं मी आक्षेप पाहिजे केला की साहेब मॉस्क्यू आहे आणि मॉस्क्यू तर त्याच्यामध्ये सगळा अभिलेख आहे तुम्ही टेम्पल लिहिला त्याच्यामध्ये आता जरी या लोकांना असं माहीत झालं तर कसा उद्रेक होईल प्लॅन मध्ये माझं एवढंच म्हणणं आहे की सब डिव्हिजनल ऑफिसर तालुका दंडाधिकारी यांच्या उपस्थितीत साहेब जे अतिक्रमण त्यांनी गैरकायदेशीर केलेलं आहे गैरकायदेशीर बांधकाम केलेलं आहे ते हटवण्यात यावा आणि दुसरी गोष्ट या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात आली की कायदा सुव्यस्था आळाबाधित जिन्यासाठी यांनी कर्तव्य बजवलेला नाही जिल्हा दंड अधिकारी आणि सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट पोलिसांना भाग आहे की तुम्हाला प्रोटेक्शन देणे काम करणं पोलिसांबद्दल काही दोष आहे परंतु या जबाबदार अधिकाऱ्यांनी आपला कर्तव्य न पाडता दुसरं कर्तव्य पार पाडलेलं आहे त्याबद्दल यांच्या विरुद्ध कारवाई करावी आणि शहरात कायदा सुव्यवस्था का कशी नादावी या सगळ्या साहेबांनी लक्ष द्यावा एवढी विनंती करतो साहेब आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र माणूस नाही दोन ते तीनशे लोकांचा समाव जमवला जमवला जातो आणि कोणतीही कायदेशीर कारवाई नाही आणि जे तिथे परिसरातील रोग आहे रहिवाशी आहे त्यांना कोंडी करून त्यांना बंद केला त्यांच्या घरामध्ये सर सरळ सरळ सर। तुम्ही आणि गैरकायदेशीर प्रोटेक्ट करण्यासाठी हे कमिशनर साहेब पाठीशी घालले त्यांचा सॅनिटरी इन्स्पेक्टर त्यांच्या साफसफाईचे कर्मचारी साफसफाई करताय आता शहरामध्ये बघा दुर्गंधी आणि दिवस कोणसा निवडला आज सगळं प्रशासन बंद आणि साहेब तिथे येऊन भूमिका बघताय सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट साहेब गाडीमध्ये की काम व्यवस्थित चालत आहे का काही अडचण येते म्हणजे गैरकायदेशीर कामाला पाठीशी घालण्यासाठी कायदेशीर मदत हा चांगला उदाहरण आहे बरोबर नाही साहेब हा एक प्रकार झाला आणि असे प्रकार परमणीस जर सुरू झाले तर हे प्रकरण थांबणार नाही साहेब आमचा वाद त्या मंदिराशी नाही यापूर्वी आपली चर्चा झाली मंदिराबद्दल आमचं हे नाही की बाबा आम्ही त्यांचे धार्मिक भावनात उभारण्याचे याच्यामध्ये आमची इच्छा नाही त्यांनी तिथे मंदिर बांधावा आणि कायदेशीरित्या बांधावा आता ग्रह खात्या करून त्यांना परवानगी आहे काय स्ट्रक्चर उभारण्यासाठी हे तर साहेबांकडे आता जर आम्ही त्यांना आर्ग्युमेंट करायलो बोलायलो तर ऐकण्याच्या मनस्थितीने त्यांनी ठरवलं की आपल्याला गैरकायदेशीर कामाला कायदेशीर करायचं तर जेव्हा आपण किती सापा पुढे बाजूला तर काही फायदा होणार नाही म्हणून सरळ आम्ही आपल्या आलो आम्ही आम, जे आलो आता जे मेन फायनल अथॉरिटी आपण आहेत जिल्ह्याचे दंडाधिकारी आहात आणि जिल्ह्याचे दंडाधिकारी यांच्याकडून आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा लोकशाहीवर विश्वास परिसरातील सर्व लोक ठेवणारी आलेले तर यामध्ये एक तर अवय बांधकाम झालेलं आहे आमची पहिली मागणी आहे की तो अवैध बांधकाम काढून दिला जर त्यांना मंत्रालयाची केव्हा महानगरपालिकेने परवानगी दिली असेल कमिशनर साहेबांनी इथे दाखवावी आम्ही सगळे लोक जाऊन त्यांना मदत करतो आणि त्यांना मंदिर बांधायला मदत करतो आणि हे गप्प बसायले फोन उचलायला तयार नाही म्हणजे शहर तिथे जडलं तर मेली कायदा आणि बाकीची जबाबदारी मुसलमान लोक आहेत त्यांच्यावर केसेस टाकून द्यायचं प्रकरण संपवायचं हे फायर टाकायची याची अशी दंगा झाली होती आता शहरातील डिनोटेटेड लोक आले होते तिथे ते आनंद भरवशा काय काम एवढा उद्रेक घालायला का पोलीस प्रशासन जिल्हा दंडाधिकारी काय याच्यामध्ये आपली कारवाई प्रत्येक वेळेस जाती द्वेष पसरवण्याचं काम ते आनंद भरुश्याचा ऍडमार स्टेटमेंट करतो मी प्रेस समाज प्रत्येक वेळेस आहे ते शंकर मंदिर असं त्यांनी काढलं मंगल मस्जिद आहे त्याला त्यांनी शंकर मंदिर म्हणलं निवेदन दिलं त्यावेळेस प्रतिकार केला आम्ही आता महानगरपालिकेने आणखीन काय केलं सर त्या मस्जिदीला मंदिर म्हणून सर्वे मध्ये टाकला डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये ती मस्जिद आहे वकबोटाची वर्षान वर्ष पोलीस प्रोटेक्शन आहे तिथे आणि यांनी टेम्पल टाकला तिथे टेम्पल म्हणजे या कमिशनरला परभणी जाणायची आहे हा उद्देश आहे याला रेस्पॉन्सिबल कमिशनर आहे पोलीस प्रशासनाचा काय नाही सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट तालुका मॅजिस्ट्रेटने त्यांना निर्देश दिले ते कायदा सुव्यवस्था काम ठेवण्यास मदत करताय परंतु कमिशनर साहेब आणि तालुका मॅजिस्ट्रेट साहेब सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट साहेब अशा प्रकारे लोकशाहीची कायद्याची हत्या करीत असेल आणि गैरकायदेशीर अतिक्रमणाला प्रोटेक्शन देण्याचं काम करत असेल तर आम्ही न्याय कुठे मागावं जगात जर्मनी भारतात परवानी हे उदाहरण झालेलं आहे आणि जर असेच प्रकार सुरू झाले तर भरपूर प्रकार होणार आहे मध्ये एक प्रकार नाही आता यांचा हे जाती द्वेष दाखवतो की टेम्पल दाखवलं त्यांनी ती जामामध्ये पोलीस प्रोटेक्शन चोकी लावलेली एस पी साहेबांनी सुप्रिंटेंड आम्ही लहानपणापासून वाचतो आम्हाला पंचेचाळीस वर्ष वय झाला पोलीस प्रोटेक्शन हटलेला नाही आणि त्यांनी त्याच्यामध्ये टेम्पल टाकून दिला म्हणजे राजकीय दबावाखाली तुम्ही काही करतात जर आता मी बीजेपीचा लेबल लावून आला तर माझे काम होणार टेम्पल साहेब मस्की होणार होणार हे आहे का मोष तुम्ही उच्च पदस्थ अधिकारी आहे तुम्ही जबाबदारीवर बसलेले कमिशनर साहेब तुम्हाला सांगतोय आणि तुम्ही जर कायदा शहराची खराब असाल सा तर तुम्ही जबाबदार राहताल याचे काय नाही आमच्या मुसलमानांना आदत पडलेले आमच्यावर केसेस होतील आमच्या काय जाणार नाही जाणार तुमचा तुम्ही सनदी अधिकारी आहात आणि अशा प्रकारची जर तुम्ही तुम्ही हमला पाठवल्याची काय गरज होती तिथे तुम्ही आहात तुमचा सर्व स्टाफ आजर होता शहरात एवढी गलिच्छ झालेले आहे ते काम का केले नाही तुम्ही ये काम करता आज का जो इश्यू है कई सालों से घटना चल रही है चल रहा है और यहाँ जो लोग बैठे हुए वहाँ के मूल निवासी है के। इन लोगों का कोई किस्म का नागोबा के मंदिर स्थल को लेके विवाद नहीं है ये एक हकीकत है हम लोग पैदा होने से पहले वहाँ स्ट्रक्चर ये मंदिर का स्टेचू वगैरह है वहां पर कोई मुस्लिम को मंदिर से लेना देना नहीं और पर ऐसा शहर है जगह मंदिर मस्जिद आगे तो लगे मगर जिस तरीके से सर ये शहर के अंदर प्रथा रखी जा रही कोई भी आके डायरेक्ट कंपाउंड मार दे रहा और उसके पीछे लोग है सर बस्ती वालों को लोगों, लोगों को साथ में लेकर बैठ के कॉन्फिडेंस से इस मसले का हल निकल सकता था सर मगर कब तक ये शहर के अंदर लोग ये चाह रहे कि हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम और बहुत सारे लोग बचे हुए अपने अपने दुकान चलाने के वास्ते हर जगह हिंदू मुस्लिम लड़ा के सर यहाँ खाने को रोजगार नहीं है अगर जो कुछ शहर के अंदर होता तो लोग भूखे मरेंगे कोरोना के अंदर हम लोगों ने देखे हाल बड़े बड़े बिल्डिंग वाले रोड पर आके लाइन में लगे हुए थे तो सर आपके माध्यम से शहर की शांतता किस तरीके से आप बरकरार रख रख सकते हैं आप जगह के पेपर देखिए क्या एक्चुअल पोजीशन और वहाँ के मकामी लोग को आप कॉन्फिडेंस में लेके आप बिठा के बात करिए कि वो लोगों को भी क्या है बच्चों का फ्यूचर है खेलने के लिए ग्राउंड चाहिए अब पूरी जगह घेर लिया सर पीछे के मकाना वाले कहाँ से जाएंगे हम ये नहीं बोल रहे कि भाई मंदिर है उसके ऊपर नो ऑब्जेक्शन एक्चुअली में जगह तो मस्जिद की भी नहीं है वो गवर्नमेंट लैंड है उसको लेके सारे इश्यूज चल रहे और सर ऐ करते चीज एक दूसरे को हिंदू मुस्लिम बैठ के आपस में ये इस इश्यू का हल्ला करके नहीं निकालते सर कुछ लोग चाह रहे सर कि शहर की अमन शांति बरकरार नहीं रहना शहर के अंदर लॉ एंड ऑर्डर खराब होना कतले आम होना जिस तरीके के यूपी के अंदर भी एक ज्ञानी मंदिर का जो फैसला आया मस्जिद के पक्ष के अंदर एक टेन परसेंट मस्जिद को जगह छोड़ दिए और उसके बाद की जो जगह है एक रोड के उस पार की मंदिर को जगह दिए सर यहाँ भी अगर से आपके माध्यम से आयुक्त साहब एस साहब कलेक्टर साहब तहसीलदार साहब और वहाँ के मकामी लोग और वो पार्टी को भी अगर आप शामिल लेके बैठते और इसको सर कायम का इशू खत्म कर देते तो इस शहर के एकता मंद बरकरार रहेगा यहाँ सब लोग बहुत परेशान हाल यहाँ हिंदू भी उतना ही परेशान है और मुसलमान भी उतना परेशान है चंद लोग आके अपनी नुमाइश के वास्ते ये सारी चीजें कराते वो लोग तो में में अपने प्रोटेक्शन रहेंगे उनका होने वाला है सर जब तो गांव जलता बयानों के अंदर भी देखे हमने शहर के अंदर क्या हालात होते मोहम्मदी मस्जिद के टाइम में देखे क्या हालात होते मरने वाले लोग मरते आज तक तो कोर्ट के अंदर चक्रा मार रहे लोग तो आपसे अदबन हमारी रिक्वेस्ट है सर अगर इस तरीके की पड़ता परवनी के अंदर नीम रख दी जाएगी तो आने वाले दिन दूर नहीं है आज हम भी कुछ नहीं कर सकेंगे कल आने वाले दिनों में खुलेआम से लोग लड़ते बैठेंगे हिंदू मुस्लिम हिंदू देश आजाद और सबने अपनी जानों का बलिदान दिया तो सबने मिल के देश को आजादी दिलाई और एक छोटी सी इशू के वास्ते सर हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जिसको भगवान ने जिसके नसीब में रखा वो एमएलए बनने वाला है कोई हारने वाला है कोई जीतने वाला है दुकान चलाने के वास्ते इतना दूर लाइक लिख जा अगर से शहर के लोगों को छोड़ेंगे वो दिन दूर है सर बाद बार बार, बार कोई लोग कंट्रोल नहीं कर सकते जो लीगली है आप उस पर बिटाइए दोनों पक्ष को बिता के सर आप आज का आज कुछ फैसले लीजिए सर आयुक्त महोदय और सभी सगळ्यांना या ठिकाणी सगळ्यांचं म्हणणं ऐकलेलं आहे आपली जी मागणी आहे कायदेशीर त्याच्यावरती जरूर विचार होईल प्रशासन या ठिकाणी साठी बसलेलं आहे आपण जे बसलेले आहात आलेले आहात आणि या ठिकाणी सगळ्यांना तेच आव्हान आहे आपण ज्या पद्धतीने त्याचे सगळे तपासणी करावं काय करावं ते आपण बोट ला आपल्या भाषणात ते सगळं होईल

तो ये इसी तरह से जाएंगे आपला पक्ष अतिशय स्ट्रांगली आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडलेला आहे कादर्जीनी आणि आपण भावना निश्चितपणे या ठिकाणी व्यक्त केलेला आहे झालेल्या घटनेची नक्कीच आपण माहिती घेऊ त्याची चौकशी करू अहवाल घेईल मी त्याचा फक्त जसं आता एस पी साहेबांनी सांगितलं आपल्याला कुठलाही लॉ एन ऑर्डर खराब होईल असं वर्तन करायचं नाही आहे आपली लिगल फाईट असेल बाकी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह फाईट असेल डेफिनेटली आपण चालू ठेवायची आहे त्यात काही वाद नाहीये मात्र कायदा आणि सुव्यवस्थेचा बिघडणार नाही आणि दोन समाजामध्ये विनाकारण जसं कादरेबाई बोलले की सामान्य माणूस पिसतो त्याच्यातून काही पण घटना झाली ते कॉमन मॅन आहे रोजी रोटी हरदिन कमाताय हरदिन चाहे वो हिंदू हो मुस्लिम हो या और कोई भी हो उसके ऊपर ज्यादा असर होता है। तुम और हम लोग आठ दीस दिन काम नाही किया कुछ फरक नाही पड़ेगा लेकिन कॉमन मैन को बहुत तकलीफ होती है तो डेफिनेटली आपकी ये जो भावनाएँ है ये तो मैंने पूरा सुना है डेफिनेटली इसके ऊपर मैं इंक्वायरी करूंगा आवाज़ ले लूंगा आयुक्त से भी आवाज़ ले लूंगा और जल्दी ही कुछ उधर के लोग कुछ आपके लोग बैठ के इसके ऊपर एक बैठक ले लेंगे जल्दी करेंगे वो तो रिक्वेस्ट यही है आपको सबको कि ये पूरा लॉ एंड ऑर्डर कायम रखना है कोई भी चीज़ ऐसी नहीं करनी कि अपना माहौल ख़राब हो धन्यवाद बहुत बहुत सारे दिनों से परवानी के अंदर नागबा नागोबा मंदिर स्ट्रक्चर को लेके वाद विवाद चल रहा था और जहाँ अलियाने जो मोहल्ला है ना गुलशाना बाग का मंदिर को लेके धार्मिक स्थल ले, है उसको लेके महल्ले वालों को कोई वाद विवाद नहीं है मगर जिस तरीके से ये माहौल बनाया जा रहा शहर के अंदर दादागिरी से आके फेंसिंग वगैरह करा जा रहा वहाँ का मुस्लिम समाज का उस चीज को विरोध है मंदिर को मुस्लिम समाज का विरोध नहीं है और मैं तमाम ही परभनी वालों को ये बात आपके चैनल के माध्यम से बताना चाहूंगा कि वो जगह मस्जिद की नहीं है वो सरकारी लैंड है वहां एक मंदिर का स्ट्रक्चर है और पूरी जगह आज जिस तरीके से प्रशासन को हाथ में रख के दादागिरी से जगह को फेंसिंग किया उसका मुस्लिम समाज विरोध करता रहा आज हम कलेक्टर साहब एस साहब आयुक्त साहब को हमने हमारी पूरी बात रखे उनके सामने कि इस, इस, मैटर को किस तरीके से सॉल्व किया था कलेक्टर साहब ने आश्वासन दिया कि दो तीन दिन के अंदर दोनों पक्ष को सामने बिठाकर इस मार्ग इस मामले का मार्ग निकालेंगे बाग परिसरात नागोबा मंदिर म्हणून एक जुन्या काळापासून मंदिर अस्तित्वात आहे त्या मंदिराला गृह विभागाकडून कोणत्याही प्रकारची बांधकाम करण्याची हरकत मिळालेली नाही ना परभणी शहर महानगरपालिकेने सुद्धा बांधकामाची परवानगी दिलेली नाही आणि त्या मिळकतीच्या संदर्भात वाद दिवाणी न्यायाधीश वरिषिस्तर यांच्या न्यायालयात प्रलंबित आहे आणि त्याची अपील सुद्धा जिल्हा न्यायालयात प्रलंबित असताना परभणी शहर महानगरपालिकेचे आयुक्त आणि इथले सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आणि तालुका दंडाधिकारी यांनी गैरकायदेशीर ताब्याला कायदेशीर करण्याच्या उद्देशानं कट कारस्थान रचून संविधानाचा हत्या करण्याचा प्रयत्न आज सकाळी आठ वाजता घुशानाबाग या परिसरात केली होती त्या हत्येचा निषेध म्हणून आणि त्याची जे प्रकार घडला त्याचा उद्रेक शहरात झाला त्यामुळे आम्ही जिल्हा दंड अधिकाऱ्यांकडे आलो साहेबांनी आणि सुप्रिंटेंडे ऑफ पोलीस परभणी यांनी आम्हाला आश्वासन दिलं की या संदर्भात आयुक्त यांचा लेखी अहवाल मागून तसेच ज्या दोषी कर्मचारी त्याच्यामध्ये आढळतील त्यांच्या त्यांच्याविरुद्ध सोमवारपर्यंत आम्ही कारवाई करू आणि तोपर्यंत शहराची कायदा सुव्यवस्था कायम राखण्याचा आणि जे गैरकायदेशीर मंडळी जमून तिथे दोन समाजात पीड निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता त्याला गुलशानाबाग परिसरातील रहिवाशी यांनी हाणून पाळलेला आहे मंदिर बांधण्यास त्यांना विरोध नाही परंतु त्या जागेवर जेवढी जागा त्यांना नेमून दिलेली त्या जागेवर मंदिर बांधावा हा सुमारे चार वर्ष वर्षापासून न्यायालयापुढे प्रकरण प्रलंबित असताना अशा प्रकारचा कृत्य राजकीय लोकांकडून दोन समाजात ते निर्माण करण्याच्या प्रयत्ना करणार करण्यात आला होता तो प्रकार आम्ही हाणून पाळलेला आहे जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी केली सुप्रिंटेंडेट ऑफ पोलीस यांनी मध्यस्थी केली आणि त्यांनी आश्वासित केले की सोमवारपर्यंत दोषींविरुद्ध कारवाई होणार आणि आम्हाला जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनावर पुरा भरोसा आहे की ते नक्कीच कारवाई करतील आणि संविधानिक मार्गाने आम्हाला न्याय मिळवून देतील आपल्या माध्यमाने एवढंच मी आमच्या भाग येथील रहिवाशांना आणि परभणीच्या रहिवाशांना विनंती करतो की कायदा शहरामध्ये शांततेचे वातावरण निर्माण राहू द्या कायदा सुव्यवस्था प्रस्थापित राहू द्या जय हिंद जय महाराष्ट्र